मी सानिया शिदलाळे, आजरा हायस्कूल आजराची विद्यार्थिनी, आपल्यासमोर विषय मांडत आहे, अग्निपंख या आत्मचरित्राने मला काय शिकवले. भारतभूमी सांगून जाते कलाम सरांची गाथा, भारतभूमी सांगून जाते कलाम सरांची गाथा, सर्व संकटांनी टेकविला त्यांच्या पुढे माथा, सर्व संकटांनी टेकविला त्यांच्या पुढे माथा. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे आत्मचरित्र अग्निपंख हे केवळ त्यांच्या जीवनाची कहाणी नसून तर ते प्रत्येक वाचकाला, विशेषतः तरुणांना प्रेरणा देणारा एक प्रेरणादायी ठेवा आहे. अग्निपंखाने मला शिकवलं की मोठी ध्येय निश्चित करा आणि ती पूर्ण करण्यासाठी आत्मविश्वास आणि जिद्द ही किती महत्त्वाची आहे. डॉक्टर कलामांनी लहानपणापासून खूप मोठी स्वप्ने बघितली आणि ती पूर्ण करण्यासाठी अथक प्रयत्न केले. अग्निपंखाने मला शिकवले की मोठी स्वप्ने पहा, ती पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करा. रामेश्वरमसारख्या छोट्या गावात आणि एका गरीब कुटुंबात जन्मलेल्या कलामांनी वर्तमानपत्र विकण्यापासून ते भारताचा मिसाईल मॅन बनण्यापर्यंतचा प्रवास हा कठोर परिश्रम आणि ज्ञानाची भूक यांच्या जोरावर केला. त्यांचे जीवन मला दर्शवते की यशासाठी कधीही शॉर्टकट नसतो, तर सातत्यपूर्ण कष्ट आणि तपश्चर्या यांची आवश्यकता असते. रामेश्वरम तुमचे सुंदर गाव, अब्दुल कलाम तुमचे सुंदर नाव. रामेश्वरम तुमचे सुंदर गाव, अब्दुल कलाम तुमचे सुंदर नाव. झाला संस्कारांचा तुमच्यावर प्रभाव, नाही काही तुमच्यात अभाव, नाही काही तुमच्यात अभाव. डॉक्टर कलामांनी शिक्षणाला आपल्या जीवनात खूप महत्त्व दिलेले आहे. अग्निपंखाने मला शिकवले की ज्ञान हेच खरे सामर्थ्य आहे आणि ते मिळवण्यासाठी कितीही काहीही अडचणी येऊ देत, मात्र आपण शिक्षण अजिबात सोडता कामा नये. डॉक्टर कलामांना आपल्या वैज्ञानिक प्रवासात SLV-3च्या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात अपयशाचा सामना करावा लागला, परंतु या अपयशांनी खचून न जाता त्यांनी पुढचा टप्पा यशस्वी केला. यावरून आपल्याला हे समजते की अपयश हे कधीही अंतिम नसते, तर ते आपल्या सुधारणांना सुधारण्याची एक संधी असते. जिन्हें दुनिया झुककर करती है सलाम, जिन्हें दुनिया झुककर करती है सलाम, शिक्षा के लिए किए लोगों के लिए काम, दुनिया भर रोशन किया हिंदुस्तान का नाम, वह है missile man doctor APJ Abdul Kalam, वह है missile man doctor APJ Abdul Kalam. अग्निपंख या आत्मचरित्रातून मला एक बाब विशेष सांगावीशी वाटते आणि ती म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam हे महान वैज्ञानिक असून भारतरत्न पुरस्काराने सन्मानित असून ते शेवटपर्यंत विनम्र आणि साधे राहिले. त्यांचे हे गुण दर्शवतात की जरीही आपण यशाच्या शिखरावर पोहोचलो असलो तरीही आपण आपले संस्कार अजिबात विसरायचे नाही.
त्यांचे सर्व जीवन देशाच्या सेवेसाठी समर्पित होते. आपला भारत विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रात स्वावलंबी आणि सामर्थ्यशील व्हावा हे त्यांचे स्वप्न होते. तरी आजच्या पिढीने त्यांचे हे स्वप्न पूर्ण करावे अशी मला इच्छा आहे. श्रेष्ठ होती कलामांची युक्ती, तुम्हीच मिळवून दिली भारताला शक्ती. श्रेष्ठ होती कलामांची युक्ती, तुम्हीच मिळवून दिली भारताला शक्ती. कारण होता तुम्ही महान व्यक्ती, महान होती तुमची देशभक्ती. कारण होता तुम्ही महान व्यक्ती, महान होती तुमची देशभक्ती. अग्निपंखने मला एक नवीन दृष्टिकोन दिला, तो म्हणजे मी एक विद्यार्थिनी आहे. आम्ही फक्त पुस्तकापुरतेच मर्यादित न राहता प्रत्यक्ष अनुभव व शोध घेण्याची वृत्ती ठेवली पाहिजे. तसेच योग्य वेळेचे नियोजन करून अभ्यास, खेळ, छंद यात समतोल साधला पाहिजे. मला अग्निपंखाने शिकवले की अडचण म्हणजे नवा धडा आणि नवी उंची गाठण्याची एक संधी आहे. अग्निपंख हे पुस्तक केवळ एक आत्मचरित्र नसून ते यश, संघर्ष, देशभक्ती आणि प्रेरणेचे खरे मार्गदर्शन आहे. म्हणून मला शेवटी एवढंच म्हणावेसे वाटते की माझ्या आवडत्या ग्रंथ अग्निपंखाला माझा कोटी कोटी सलाम. माझ्या आवडत्या ग्रंथ अग्निपंखाला माझा कोटी कोटी सलाम. सदैव माझ्या मनात राहतील माझे लाडके सर APJ Abdul Kalam, माझे लाडके सर APJ Abdul Kalam. एवढे बोलून मी माझे विषय संपवते. जय भारत. धन्यवाद.